Hello everyone, fearless R P मध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की केसांना Conditioner हे का लावायचं किंवा केसांसाठी Conditioner चे काय फायदे आहेत किंवा Conditioner हे केसांना कसं लावायचं आणि Conditioner हे कुठल्या पद्धतीने आपण केसांना लावायचं, Conditioner लावायची काय प्रोसेस आहे, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर फ्रेंड्स, हे सगळं जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ हा आपण स्टार्ट करूया. त्यात नंबर वन आहे Conditioner का लावायचं. तर फ्रेंड्स, आपल्या केसांना मॉइश्चराईज करण्यासाठी आणि एक शाईन मिळण्यासाठी आणि केस हे नरिश राहण्यासाठी आपण Conditioner लावतो आणि उन्हापासनं आणि बाहेरच्या पोल्युशनपासनं केसांना प्रोटेक्ट करण्यासाठी Conditioner लावायचं. तर फ्रेंड्स, केसांना व्यवस्थित प्रोटेक्ट ठेवण्यासाठी आपण Conditioner हे वापरतो. त्यानंतर नंबर टू आहे Conditioner हे कुठे लावायचं. तर फ्रेंड्स, Conditioner हे नेहमी केसांच्या खालच्या एंड्सला लावायचं, म्हणजेच केसांच्या खालच्या केसांना, हे बघा, म्हणजेच केसांच्या अशा खालच्या केसांना Conditioner लावायचं. Conditioner हे मुळातच यासाठी बनवलेलं आहे की ते आपल्या खालच्या केसांना प्रोटेक्ट करण्यासाठी. तर खालच्या केसांना Conditioner हे प्रोटेक्ट करतं. तर फ्रेंड्स, Conditioner हे कधीच केसांच्या मुळांना लावायचं नाही, केसांच्या स्काल्पला लावायचं नाही, कारण Conditioner हे केसांच्या एंड्ससाठी बनलेलं असतं, त्यामुळे तुम्ही केसांना Conditioner लावायचं. त्यानंतर थर्ड आहे Conditioner हे केसांना कसं लावायचं. तर फ्रेंड्स, आपण आपल्या केसांना Hair वॉश करताना शॅम्पू व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि शॅम्पू झाल्यानंतर आपल्या केसांमध्ये जे पाणी असतं ते व्यवस्थित पिळून घ्या आणि ते पिळून घेतल्यानंतर तुम्ही थोडंसं Conditioner हे तुमच्या हातावर घ्या आणि हातावर घेऊन ते तुमच्या केसांच्या एंड्सला लावा. तर अशा प्रकारे तुम्हाला Conditioner हे केसांना अप्लाय करायचं आहे. त्यानंतर Conditioner हे किती प्रमाणात लावायचं? तर फ्रेंड्स, जर तुमचे केस हे long असतील तर तुम्ही एक टेबलस्पून Conditioner हे केसांना लावायला हवं आणि जर तुमचे केस हे शॉर्ट असतील तर तुम्ही हाफ टेबलस्पून Conditioner हे केसांना लावायचं. यापेक्षा कमीही Conditioner तुम्ही केसांना लावू नका आणि यापेक्षा जास्तही Conditioner हे लावू नका.
हे जे मी प्रमाण सांगितलं आहे याच प्रमाणात तुम्ही केसांना Conditioner हे लावा. तर आता Conditioner हे लावायचं कसं, तर Conditioner हे तुम्हाला व्यवस्थित तुमच्या हातावर घ्यायचं आहे, हातावर घ्यायचं आणि हातावर असं घासायचं आणि त्यानंतर ते Conditioner आपल्या केसांच्या एंड्सला असं व्यवस्थित लावायचं आहे. हे Conditioner जादा घासायचं नाही, हळुवारपणे आपल्याला हलक्या हाताने केसांना Conditioner लावायचं आहे. तर अशा प्रकारे अशा प्रमाणात तुम्ही तुमच्या केसांना Conditioner हे लावू शकता. त्यानंतर Conditioner लावल्यानंतर केस हे कधी धुवायचे, तर फ्रेंड्स Conditioner लावल्यानंतर तीन ते चार मिनिट ते तसंच ठेवायचं आणि त्यानंतर तुम्ही Hair वॉश करा. मी तुम्हाला सजेस्ट करेन Conditioner लावल्यानंतर तुम्ही केस हे कोमट किंवा गार पाण्याने वॉश करा. कारण काय होतं, आपण जेव्हा Conditioner लावतो तेव्हा जर आपण गरम पाणी घेतलं तर जे Conditioner असतं लावलेलं ते सगळं निघून जातं किंवा कंडिशनरचा तुम्हाला जसा पाहिजे तसा रिझल्टही मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही जेव्हा Conditioner लावाल तेव्हा तुम्ही गार पाणी किंवा कोमट पाण्यानेच Hair वॉश करा. फ्रेंड्स, अशा पद्धतीने तुम्ही Conditioner वापरू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की Conditioner हे कसं अप्लाय करायचं किंवा किती प्रमाणात लावायचं किंवा कुठल्या पद्धतीने कुठल्या हेअर्सला Conditioner हे लावायचं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही Queries असतील तर त्याही मला कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तिथे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा. त्याने काय होईल, जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.